नमस्कार मित्रांनो, मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी मोठे विधान केले आहे. विजय वडेट्टीवार यांनी जी आर रद्द करण्याची मागणी केली. त्यावर बोलताना जरांगे यांनी म्हटले की जी आर रद्द करण्यासाठी ते आता मोर्चा काढत आहे. ओबीसीच्या नावाखाली तो आता काँग्रेस मोठे करत आहे. त्यांच्या या विधानानंतर संपूर्ण राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. दरम्यान दिल्लीचा लाल्या सांगतो मराठ्यांना टार्गेट करा, यावेळी मराठे यांना झपका दाखवणार आहेत. धनगर, माळी असे सर्व जाती मराठ्यांच्या बाजूने आहे. बोगस आरक्षण खाणारे आता मराठ्यांना विरोध करत आहेत. फडणवीसांना अडचणीत आणायचे काम आता हे करत आहे. परळीची टोळी आणि भुजबळ, वडेट्टीवार हे विरोध करत आहे असे त्यांनी म्हटले आहे. एवढंच नाही तर आपल्यापेक्षा हुशार फडणवीस आहेत, त्यांनी लक्ष ठेवावं असेही जरांगे पाटील यांनी म्हटले आहे. एवढंच नाही तर पुढे मनोज जरांगे पाटील यांनी मंत्री पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यावर टीका करत म्हटले की त्या दोघांनी भुजबळाच्या नादी लागू नये. मराठ्यांच्या नादी लागणं खूप घातक आहे त्यांच्यासाठी. खूप कष्ट करून तिथे अस्तित्व निर्माण केलं आहे. जर नादी लागला तर तुमचं नाश होईल, राजकीय अस्तित्व उद्ध्वस्त होईल, असा गंभीर इशारा मनोज जरांगे पाटील यांनी पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांना दिलेला आहे. दरम्यान मराठ्यांना आरक्षणाविरोधात बोलणारा माणूस संपवावा लागणार आहे. मराठ्यांनो, आपले थोडे काम केले म्हणून पाय चाटू नका विरोध करणाऱ्यांचे. यांना यांची जागा दाखवावी लागेल. शेतात काम करा पण पाया पडू नका. त्यांच्या व्यासपीठावर जाऊन जो विरोध करेल तो लक्षात ठेवायचा. ओबीसी नेता मराठ्यांच्या विरोधात बोलला की त्यांचा काटा काढायचा. मराठे नेते खाली मान घालून बसले, त्यांना आव्हान आहे, त्यांनी बोलावं असं त्यांनी म्हटलं आहे. एवढंच नाही तर मुख्यमंत्री कोंडीत नाही, ते आता योग्य दिशेने आहेत. भुजबळ त्यांच्या अंगावर सोडत आहेत. त्यांनी ओळखलं आपल्या पक्षातील ओबीसी नेते एकत्र करून ते फडणवीस यांच्यावर सोडत आहे. आता पिशव्या भराभरी सुरू झाली. फडणवीस साहेब आता हुशार आहेत, त्यांना कळालं मराठे देखील गरजेचे, त्यांना माहितीये हा भुजबळ कसा त्यांना ब्लॅकमेल करतो. फडणवीस साहेब यांना कळलं हे आपल्यावर लुटून पडतात, हे आपल्यावर तुटून पडतात, ते बरोबर काटा यांचा काढतील. त्यांना एक माहिती आहे, मराठवाड्याच्या मराठ्यांच्या नोंदी आहे, तसंच सातारा देखील आहे. परत एकदा जरांगे यांनी म्हटले की मी हाकेला मोजत नाही, माझं एकच म्हणणं आहे, मराठ्यांचे आणि धनगर बांधवांचं काही नाही. भुजबळचं ऐकून ते वाद घडवून आणत आहेत. एखादी लाभार्थी टोळी नासकी निघाली तर लांब जा, हे दुसऱ्यांना सुधारू देत नाही. एवढंच नाही तर मराठ्यांचा रोष तुझ्यावर पडळकर नाही, तू बोलू नको असं देखील जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांना गंभीर इशारा दिलेला आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.